नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता आलो आहे गणपतीपुळे मंदिराजवळ. रात्रीचे वाजलेत 10:30 वाजलेत आणि आता भरती सुरू झाली आहे. तर आज सगळ्यात मोठ्या लाटा उसळणार आहेत, तर त्या लाटा मी तुम्हाला आज दाखवणार आहे रात्री. मागच्या वर्षी पण आपण लाटांचा व्हिडिओ टाकला होता की मंदिरात कशा लाटा आल्या, किती मोठ्या लाटा उसळल्या होत्या. रात्री 12-1ची भरती आहे. ह्या एरियामध्ये जाता येणार नाही. हे बघा, हे कंपाऊंड आहे, कारण इकडे आपली सुरक्षा रक्षक सिक्युरिटी आहेत आणि हे मंदिरामध्ये आपल्याला रात्री अलाव नाही. मंदिर रात्री बंद होतं, त्याच्यामुळे आपल्याला इकडे आता जाता येणार नाही. तर आपण जेवढं बाहेरून शक्य होईल तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि ज्या सकाळी लाटा उसळत होत्या ना, तो हा तुम्हाला गेट दिसतोय समोरचा. ह्या गेटमधून आतमध्ये हे बघा, अशा आतमध्ये आल्या होत्या. हे बघा, बोललो ना मी तुम्हाला. तर आपल्या ह्या रात्रीचं मंदिर गणपतीपुळ्यातलं आणि या बाजूला तुम्ही बघताय हा समुद्र. आता रात्रीची वेळ असल्यामुळे जास्त काही दिसत नाही. आपण पुढे जाऊन व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करूया नंतर. आता हळूहळू भरती सुरू झाली. थोड्या 12-1 वाजता हे पाणी आतमध्ये मंदिराच्या आवारात, म्हणजे ह्या गेटच्या वरून तिकडे आतमध्ये येणार आहे. तर मित्रांनो, हे तुम्हाला चिरे दिसत असतील ना या बाजूला, हे बघा, हे चिरे आहेत ना, हे पाण्याने तुटले आहेत. म्हणजे जो बांध आहे ना तो तुटला आहे थोडासा. आणि या बाजूला जो भिंत आहे ती पण थोडी तुटली आहे. सकाळी दिसेल आपल्याला, आता रात्री आहे त्यामुळे काही ते समजत नाही. बघा मित्रांनो, आता आपण थोडं जवळ आलो आहे आणि हा एरिया बघा तुम्ही कसा आहे. ह्या लाटा, हे दगडे जे दिसतात ना तुम्हाला, त्या लाटांनी सगळे खाली गेलेले आहेत. आता बघा, ही लाट आली जोरदार.
हे बघा, हे बघा, मंदिराच्या आतमध्ये थोडी त्या आवारात गेले. तुम्ही न्यूजला बघितले असेल की जी एक लाट उसळली होती आणि ज्या मंदिराच्या आवारात आली होती ती कुठे आली तुम्हाला दाखवतो. आता हा समुद्र आहे, इकडून ही जी लाट आली उसळली ते बघा, इकडून अशी या मार्गे इकडून जाऊन या भिंतीवर आदळली होती आणि इकडे आपली प्रसादाची लाईन असते या बाजूला. ही आता सुरुवात झाली आहे, अजून रात्री 12-1 नंतर जोरदार चालू होतील लाटा. हे बघा मित्रांनो, गेली कशी आतमध्ये. आणि हे बघा, आपण इकडे उभे होतो या गेटजवळ आणि लाटा तिथपर्यंत यायला लागल्या. हे बघा, आता ही तुम्हाला पाणी वाटत असेल की छोटं आहे, पण तसं नाही. पाण्याला फोर्स, ताकद खूप भरपूर आहे. जर समजा हा समोरचा बांध त्या पाण्याने फुटतोय तर त्या पाण्याला ताकद किती असेल याचा अंदाज तुम्ही याच्यावरून लावू शकता. जो सिमेंट कॉन्क्रीटचा जो बांध आहे, जो बांधारा आहे, तो जर फुटतोय तर त्या पाण्याला ताकद किती आहे हा तुम्ही विचार करा मित्रांनो.
हे बघा ते किती मोठी आहे. तो मागे गेला असेल आता बसायला. काय शाबास.
बघितले, मंदिराच्या आवारात गेले. हे बघा मित्रांनो, केवढी मोठी लाट आली आणि आतमध्ये पडलेली आहे. आता जोरात लाटा सुरू झाल्यात.
ही बघा कुठपर्यंत गेली बघा ती लाट मित्रांनो. आणि तुम्हाला जो हा समोर बांध दिसतोय, जो चौतारा दिसतोय, याच्या वरपर्यंत वाळूचा थर होता आणि तो आता ह्या पाण्याने सगळा वाहून गेलेला आहे. आता जसा पाऊस कमी होईल पुन्हा एकदा तो वाळू समुद्र तिकडे वरती आणून टाकेल. जवळजवळ 4 ते 5 फूट वाळू ही समुद्रात आतमध्ये गेलेली आहे. मित्रांनो नमस्कार, पुन्हा सकाळ झालेली आहे आणि आता आपण पोचलोय काल जिकडे लाटा मारत होत्या त्या मंदिराच्या भागाकडे. आणि तुम्ही आता इकडे पाहू शकता, हे बघा मंदिराच्या लाटा कुठपर्यंत मारत होत्या. हा जो एरिया दिसतोय तुम्हाला हा इकडचा, आणि हे रात्री ज्या लाटा धडकत होत्या ते बघा कसं दगडी बघा दगडी. आणि आज पाणी कुठे आहे बघा, रात्री पाणी कुठे होते. आणि हा बांध समोरचा दिसतोय हा फोडलाय लाटाने. हा बघा, आता मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि ह्या दगडी बघा, आपण काल रात्री इकडे उभे होतो आणि इकडून दाखवण्याचा प्रयत्न करत होतो. रात्री अंधार असल्यामुळे काय दिसत नव्हतं. आणि हे बघा किती लाटा जबरदस्त असतात, याचं एक उदाहरण बघा. आणि हा समोरचा जो भिंत दिसते ही समोरची, ही काल लाटांनी पडलेली आहे, लाटांच्या तडाख्याने तुटून गेलेले आहे. मी जवळ जातोय बघा, हे बघा आता ही सिमेंटचा भिंत आहे, म्हणजे किती जोरदार लाटा होते असतील याचा विचार करा. रात्री या दगडातून अशा जात होत्या डायरेक्ट खाली. आणि हा मंदिराचा एरिया बघा, इथे काल जोरदार लाटा सुरू होत्या. मी जवळ जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. हे बघा लाटा किती जोरदार असतात याचं एक उदाहरण तुम्हाला बघायला भेटेल पाणी. आणि हे हाईट बघा एवढ्या वरती हे चिऱ्याचं बांधकाम आहे, ह्याच्या वरून लाटा वरती जात होते मंदिरात आतमध्ये, म्हणजे किती लाटा बघा हाईट असेल त्याची, हाईट बघा किती आहे.
अजून येणार ही पुढची पण येणार.
तर मित्रांनो आज पुन्हा एकदा दुपारच्या 12 वाजता लाटा उसळायला सुरुवात झाल्या आहेत आणि जोरदार अशा लाटा उसळायला लागल्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवतो, हे बघा काल आपण रात्री बघितलंय, त्यानंतर पुन्हा एकदा हे बघा लाटा कशा आतमध्ये मारतात. हे बघा मित्रांनो, ह्या आपला जो सुरक्षा भिंत आहे याच्यावरून लाटा आतमध्ये मारतात. रात्री आपल्याला एवढ्या दिसत नव्हत्या, पण आता हे बघा दिवसाच्या कशा आहेत. रात्री आपल्याला एवढ्या दिवसात दिसत नव्हतं आणि आपल्या यायला पण इकडे एंट्री नव्हती आणि सिक्युरिटी होते. आणि हे बघा किती उंच लाटा मारतात. आता तुम्हाला मी दाखवतो की खाली किती पाणी आहे. हे बघा, हे बघा या बाजूला तुम्ही बघितलं फुल पाणी.
बघितलं बघा कुठपर्यंत लाट आली. हे सगळं लाटांचंच पाणी आहे. हो, आतमध्ये, इकडे आतमध्ये नाही जात, एवढे येते. सगळे भिजले. बघा मित्रांनो, केवढ्या मोठ्या लाटा उसळल्या. इथून उडाली ना डायरेक्ट अशी आतमध्ये. परत येला नाही नाही नाही. ही बघ आली. हो. मी तुम्हाला रात्री दाखवण्याचा प्रयत्न करत होतो, पण रात्रीमुळे आपल्याला दिसत नव्हतं. जो हा बंधारा दिसतोय तुम्हाला, हा तुटलाय आणि लाटा याच्यावर जोरात धडकतात. हे बघा, समुद्र खवळला आणि ह्या लाटा बघा, हे बघा, बघितली कुठं पडली. तर अशा उंच लाटा उसळायला लागल्यात मित्रांनो. हे बघा, पाण्याची ताकद बघा किती आहे, किती प्रेशरने हे पाणी आपटतंय. हे बघा, त्याच्यामुळे तो बंधारा तुटलाय.